माय माऊली नमस्कार. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आरती व अर्थ अभिवाचन. संत ज्ञानेश्वर. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवेती साधू संत मनु वेदला माझा, लपले ज्ञान जगी येतने ती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. अर्थ, परब्रह्माप्रमाणे तेजस्वी असणाऱ्या ज्ञानराजा, मी तुम्हाला आरती ओवाळतो. साधू संत तुमची सेवा करीत असल्यामुळे माझे मन तुमच्याकडे आकृष्ट झाले. जगातील सर्व ज्ञान नाहीसे झाल्यामुळे हित कोणते हे समजनासे झाले. म्हणून पांडुरंगाने अवतार घेऊन ज्ञानी असे नाव ठेवले. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर हो साम गायन करी. सर्व गोपी स्त्रिया आरतीसाठी हातात सोन्याचे तबक घेऊन उभे आहेत. नारद तुंबरू साम गायन करीत आहेत. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. संत ज्ञानेश्वरांनी गूढज्ञान उघड करून दाखवले आणि संपूर्ण विश्व ब्रह्मामध्ये विलीन केले. म्हणून रामा जनार्दन ज्ञानेश्वराच्या चरणावर दृष्टी लावून आरती ओवाळतो, दृष्टी लावून आरती ओवाळतो.